Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वादाचा विशेष चरणी प्रार्थना. आजची रेसिपी बुंदी रायता. लागणार साहित्य बघा, एवढी दही, आवडीनुसार तुम्ही मीठ टाका. हे फ्रूट कलर आहे, आपण याच्यामध्ये टाकू. आपण याच्याने आपण बुंदी पाडू. माशी मोकळी झालेली आहे बुंदी बघा. आणि ते बघा किती पटापट पडतं त्याच्याने. आपण हे टाकू. ही आपली झाली एवढी बुंदी. आणि याच्यामध्ये आपण चाट मसाला टाकू. आपण मसाला टाकू, लाल मिरची पावडर पण टाका, आवडीनुसार साखर टाका तुम्ही. येतो. आता आपण ही बुंदी टाकू याच्यामध्ये. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. रायता, बुंदी रायता.